नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत झटपट होणारा असा चपातीचा चिवडा. तर चला, तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर अगदीच सकाळच्या टिफिनची गडबड असेल, लहान मुलांची भाजीला काय आवडत नाही किंवा बनवलं इतके एफर्ट्स घेऊन तरी मुलं टिफिन संपवून येत नाही, तर मुलांना आवडेल असा हा झटपट होणारा कमी एफर्ट्समध्ये आणि मुलांना चमचमीत, जसं मी नेहमीच म्हणते की मुलं नजरेने खातात, छान कलरफुल यमी टेस्टी दिसलं तर मुलं आवडीने खातात. तर चला पटकन जाऊन बनवूया चपातीचा चिवडा. तर तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा मुलांच्या शाळेतून आल्यानंतर जे छोटे मोठे भूक असते त्याच्यासाठी हे चपातीचा चिवडा अगदीच झटपट आणि चटपटीत होतो. तर चला बघूया असे लागणारे साहित्य. तर इथे घेतलेला आहे मध्यम आकाराचा कांदा, मध्यम कापून घेतलेला आहे, रफली कापायचा आहे. एक मध्यम आकाराचा टमॅटो, तो सुद्धा रफली कापलेला आहे. ताजे ताजे कढीपत्ते 5-6 पानं आणि एक हिरवी मिरची, लवंगी मिरची, त्यामुळे मोठी होते ते एकच घेतली, आणि कोथिंबीर. मिरची बारीक कापायची, तुम्हाला हवं तर तुम्ही लांबसुद्धा कापू शकता, काहीच हरकत नाही. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि इथं मी स्पेसिफिकली म्हणेल की तीळ घाला अर्धा चमचा. आपल्या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या रोजच्या स्वयंपाकात जसं आपण हिंग घालतो तसं अगदी तीळ इन्क्लूड केली थंडीच्या दिवसात तर आपल्याला खूप ह्याचे बेनिफिट भेटतात. त्यामुळे आपल्या रोजच्या जेवणामध्ये तीळ इन्क्लूड करा फोडणीमध्ये थंडीच्या दिवसात. तर चला आता बघूया हळद, लाल तिखट आणि मीठ. पाव पाव चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतले. आता इथं आहे माझ्याकडे 3.5 चपात्या आहेत. तर आदल्या रात्रीच्या नाही, सकाळच्या नाश्त्याच्यात मी दुपारी करते. आता चुरून घेतलं मी, हाताने चुरलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अगदीच पोह्यांसारखं हवं असेल बारीक तर तुम्ही मिक्सरमध्ये एक पल्स देऊ शकता, अगदी बारीक होतात, जसे आपले पोहे होतात तसेच अगदी. तर मला इतकी बारीक नाही आवडत, त्यामुळे मी मोठे चंक्स ठेवले, हाताने मोडून घेतलेले चपात्या. आता तडक्यासाठी मी 2 चमचे तेल टाकलेले कढईमध्ये. तेल छान तापू द्यायचं, मग टाकायचे आपले मोहरी, जिरे आणि कढीपत्ता, सॉरी तीळ, कढीपत्ता. हे छान फुलून आलं, तडतडलं की टाकायचा कढीपत्ता. थोडासा गोंधळ होतो कारण की अगदी महिनाभर आपला व्हिडिओ आले नव्हते, तब्येत बरी नव्हती, सर्दी खोकला, त्यामुळे रेकॉर्डिंग करतानासुद्धा होणार नव्हतं, त्यामुळे मग नव्हतं केलं. एक महिनाभर तरी मी गॅप घेतलेला, कारण की तब्येतीपेक्षा मोठं काही नसतं. तर लगेच टाकला कांदा, टाकला कांदा छान ब्राऊन होत आला की कांद्यासोबतच मी टाकले हिरवी मिरचीसुद्धा, कारण की कांदाची बहीण असते हिरवी मिरची, जसं वाघाची मावशी असते मांजर, तसंच कांद्याची बहीण असते हिरवी मिरची, असं मी कुठेतरी वाचलेलं. तर हिरवी मिरची कांदा छान परतून आला, अगदीच काळा किंवा अगदीच लाल नाही करायचा कांदा, हलकासा गुलाबी झाला, हलकासा होत आला गुलाबी, तर ट्रान्सलुसिंग झाला तर लगेच टाकायचा आपला टमॅटोसुद्धा. तर चला आता हा थोडासा परतून घेतला कांदा आणि हिरवी मिरची, तर लगेच टाकूया टमॅटो, कारण की कांदा जास्त आपण ब्राऊन करायला गेलो ना तर तो कडवट लागतो, त्यामुळे जास्त ब्राऊन करायचा नाही.
हलकासा ट्रान्सलूस झाला म्हणजे ट्रान्सपरंट वाटला किंवा हलकासा गुलाबी झाला, परतून आला अर्धा निम्मा की लगेच टमॅटो टाकायचा. ते छान सोते केलं म्हणजे परतून घेतलं की लगेच टाकलं आपलं मीठ, तिखट आणि हळद. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडेल तो फ्लेवर ॲड करू शकता मसाला. मी इथं प्लेन ठेवलेलं आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही चिकन मसाला, किचन किंग मसाला, मॅगी मसाला किंवा सांबर मसालासुद्धा ॲड करू शकता. खूप छान फ्लेवर येतो, कधीतरी ट्राय करा वेगळे वेगळे मसाले. तर चला आता हे छान परतून घेतलं की लगेच टाकलं आपली बारीक चुरलेली चपाती. आता इथं मी 3.5 चपात्या घेतलेल्या आहेत, 2 जणांसाठी बनवत आहे. तुम्हाला हवं तर ह्याच्याने काय होतं ना, जर तुम्ही हा चिवडा मुलांना दिला डब्याला तर साधारण आपले जे मुलं असतात लहान ते 2 चपात्या काही सहज खात नाही. एक चपाती दिली तर त्याच्यातून अर्धी खातात आणि 2 दिले तर त्याच्यातून अर्धी किंवा एक खातात. तर त्यामुळे असं चटपटीत काय बनवून दिलं ना तर मुलं अगदी अख्खा डबा तुम्ही 2 चपात्या द्या त्यांना, ते आरामात संपून येतील, इतकी माझी गॅरंटी आहे. तर चला 100% गॅरंटी देते, लहान असो मोठे असो सगळ्यांनाच आवडतो हे चिवडा. तर तुमच्या भागामध्ये त्याला काय म्हणतात ते नक्की सांगा. एक पाण्याचा हपका मारायचा आहे, म्हणजे अगदी 2-3 चमचे पाणी किंवा पाव कप म्हटलं तरी चालेल. बस एक हपका मारला. हे हपका का मारायचा ते मी सांगते, कारण की मस्त असं क्रंचीनेस येतो खाली. आपण खरड म्हणतो ना, जसं बिर्याणी किंवा भात फोडणीचा करतो आणि त्याला जे खरड लागते ना खाली, ते खूप टेस्टी लागतं आणि ह्याच्यातसुद्धा ते सुद्धा त्याच्यामुळे पाणी टाकणं गरजेचं आहे. अगदी 2-3 चमचे पाणी टाकलेलं, जास्त नाही. एक वाफ दिली 5-2 मिनटाची, जसं आपण पोह्यांना करतो अगदी तसंच. आणि लगेच गरमागरम आपला चपातीचा चिवडा रेडी आहे. वरून साजूक तूप टाकलेलं 1 चमचा गरमागरम चपातीच्या चिवड्यांवरती, किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही चीजसुद्धा टाकू शकता किसून, किंवा बटरसुद्धा. आता मुलांना आवडतं चीज, तर तुम्ही चीज किसून टाका ह्याच्यावरती, खूप भारी आणि डिलिशियस लागतं. जसं मी म्हटलं तुम्हाला आवडेल तो फ्लेवरचा मसाला तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता, म्हणजे ॲड करू शकता. सॉरी, स्लिप ऑफ टंग होतं, कारण की बऱ्याच दिवसांनी रेकॉर्डिंग करत आहे त्यामुळे. आवडला असेल ही रेसिपी तर नक्कीच ट्राय करा. थंडीमध्ये मस्त आहे, खूप छान खमंग आणि पोटभरीची आणि हेल्दी आहे. बाहेरचं मॅगी, नूडल्स किंवा मंचुरियन हे सगळं न खाता हे नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनमध्ये द्या, अगदी झटपट सकाळच्या गडबडीमध्ये थंडीमध्ये पटकन बनवून होईल आणि मुलं डब्बा संपून येतील. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.